तर हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तर टाकतच नाही आहे मी खूप दिवस झाले, पण हा व्हिडिओ काही खास आहे म्हणून, एक आठवण म्हणून मला हा व्हिडिओ टाकायची इच्छाच झाली. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, खूप खास आहे हा व्हिडिओ. तर खास याच्यासाठी आहे की म्हणजे 10 वर्ष जो आयुष्यात बड्डे साजरा झालेला नव्हता, तो 10 वर्षाच्या मुलाने माझा बड्डे साजरा केलेला आहे. म्हणजे समीरने माझा बड्डे साजरा केलेला आहे, म्हणजे करणार आहे. तर साधा सिम्पलच आहे, एवढा काय असं म्हणजे हायफाय पण नाही. पण त्यांनी पैसे जमा केलेले होते. म्हणजे माझा बड्डे जेव्हा झालेला होता तेव्हा त्यांनी विचारलं मला का तुझा बड्डे कधी आहे आणि तू बड्डे का बरं साजरा करत नाही आहे? तर मी म्हटलं माझा बड्डे कधी साजरा झालेलाच नाही आणि कोणी करत पण नाही. तर त्यांनी तेव्हापासून ठरवलेलं होतं की म्हणे मी यावेळेस तुझा बड्डे साजरा करणार आहे. तर म्हणजे माझा बड्डे झाल्याच्यानंतर त्यांनी 2-3 महिन्यांनी, म्हणजे तेव्हाच म्हणत होता तो गल्ला आण गल्ला आण, पण आणता आणता 2-3 महिने निघून झाले. तर तेव्हा मग नंतर मी गल्ला आणलेला होता. आणि हा गल्ला त्याला भरायला म्हणजे जसे आले तसे भरत होता तो. कधी 10 रुपये कधी 20 रुपये असं करून करून टाकत होता, 4-5 रुपये. तर हा गल्ला त्यांनी म्हणजे 9-10 महिने भरत होता हा गल्ला. तर 9-10 महिन्यातनी त्याचे एवढे पैसे जमा झालेले. तर बघा हा गल्ला आता फोडलेला आहे माझ्या बड्डेसाठी. त्यांनी काही करून म्हणे तुझा बड्डे करायचाच आहे मला साजरा, म्हणजे आमचे करतो तू आणि तुझा कोणीच करत नाही, म्हणून मग त्याला वाईट वाटलं, म्हणून मग त्यांनी पैसे जमा केले. तर बघा किती सारे पैसे जमा केलेले आहे लेकरांनी माझ्या. आणि खूप भारी पण वाटतं ते आणि खूप म्हणजे असं भरून आल्यासारखं पण वाटतं कुठंतरी, पण केला त्यांनी तर खूप छान वाटते. तर चला मग आता हे गल्ला फोडून घेऊन मोजत येतं किती झाले किती नाही. माझा भाऊ आणि तो दोघंजणं मोजत येतं किती झाले म्हणून. आणि समीरला पण खूप हर्ष होत होता, मग 3-3 बार सांगत होता एवढे पैसे झाले, एवढे पैसे झाले, एवढ्याचं हे आणायचं आहे, तेवढ्याचं हे आणायचं आहे, असं त्यांनी हिशोब पण करून ठेवलेला होता. तर चला मग आता बघूया किती भरतात पैसे तर. आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा मी या पैशात काय काय आणलं तर. आणि पुढचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे बड्डे कसा केला मी, एकदम साधा सिंपल, म्हणजे त्यांनी जेवढे पैसे जमा केले होते तेवढ्याच पैशात केलेला आहे.
आणि बघा त्याला किती हर्ष झालेला आहे, एकदम तेवढे पैसे निघले तर डॅन्सच करायला लागला. त्याला वाटलं मी एवढे पैसे जमा केले मम्मीच्या बड्डेसाठी, तर खूप भारी वाटते. आणि असे वेगवेगळे करून मोजून ठेवते पैसे. आणि एवढे पैसे निघले तरी पण माझ्या मनात नव्हतं बड्डे करायचा, पण मी म्हटलं आपल्या अडचणी काय हमेशासाठी चालतील, पण लेकराच्या इच्छेसाठी तरी आपल्याला बड्डे साजरा करायला पाहिजे, कारण त्याची इच्छा आहे. असे पैसे तर म्हणजे येतील पण जातील, पण बड्डे थोडी वर्षाच्या वर्षालाच येतो. तर म्हटलं त्यांनी एवढे मेहनतीने केले जमा, म्हणून मग मी ठरवलं, म्हटलं चला जसा होईल तसा करू साधा सिंपल. तर बघा समीर कसा पैसे मोजते, त्याला खूप आनंद होत होता त्या पैशाचा. मग त्याच्या हौशीसाठीच म्हणजे त्याच्या इच्छेसाठीच मी बड्डे साजरा करते, एकदम साधा सिंपल. तर एक म्हणजे आपली कशी पहिली कमाई काही आलं की आपल्याला हर्ष होतो, तसाच त्याला पण हर्ष होत होता की त्याच्या गल्ल्यातून त्याने 10-5 रुपये टाकून टाकून जमा केले होते म्हणून. तर चला आता बघू किती निघतात किती नाही ते. माझा भाऊ असा मोजून घेते आणि फोनातनी हिशोब करते म्हणजे किती होतात. तर किती आनंद होतो ना, म्हणजे पहिल्या वेळेस आपला बड्डे कोणीतरी साजरं करते. तर माझा म्हणजे आयुष्यात कधीच बड्डे साजरा झालेला नाही आहे, पण त्याच्या मनात काय वाटलं काय माहिती, तो म्हणे मला तुझा बड्डे साजराच करायचा. आणि मी थोड्या वेळासाठी म्हटली होती, म्हटलं माझा बड्डे नाही करायचा साजरा, तेवढेच पैसे आपल्याला ट्युशनला वगैरे कुठं भरायला कामा येतील.
1040. 600, 620,
तर तो नाराज झाला होता. पण जेव्हा मग मी
700,
साडी आणायला गेली ना, साडी आणायला गेली तर त्याला एकदम असं म्हणे खूप भारी वाटत आहे आता म्हणे तू बड्डे तुझा साजरा करत आहे तर, नाहीतर मला खूप वाईट वाटत होतं म्हणे.
1040. मी 1000. मी देते का पैसे? खूप झाले.
तर इथे बघा, इथे चाललेली आहे मी आणि समीर साडी घेण्यासाठी. साडी आणि परत एक वस्तू आणलेली आहे समीरनी मला गिफ्ट. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतो तुम्हाला नक्की सांगा. तर चला मग भेटू थोड्या वेळाने, गावातून आल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला काय काय आणलं. तर आज आहे 7 फेब्रुवारी आणि 7 फेब्रुवारीलाच माझा बड्डे पण असतो आणि रमामाईची जयंती पण असती. म्हणजे रमामाईचा आणि माझा बड्डे एकाच दिवशी येतो. तर आजपर्यंत कधी साजरा पण नाही केला, पण समीर करते साजरा, म्हणून मग म्हटलं चला लेकराच्या इच्छेसाठी तरी आपण करायला पाहिजे, लेकराची इच्छा आहे म्हणून. तर म्हणून मग करते साजरा. तर आज आहे रमामाईची जयंती. तर सर्वात पहिले तर रमामाईच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. तर चला मग आता केक वगैरे कट करू आणि काही चुकला असेल तर माफी असावी. तर इथे बघा, आता मी तुम्हाला दाखवणार आहे समीरनी वर्षभर पैसे साचवून ठेवले. म्हणजे माझा आयुष्यात बड्डे कधी झालेला नाही आहे आणि व्हिडिओ पण याच्यासाठी काढते मी, काही एक आठवण राहावी म्हणून. म्हणजे आयुष्यात माझा कधी बड्डे साजरा झालेला नाही आहे आणि तो बड्डे माझा समीर साजरा करते. म्हणजे एक वर्षापासून त्यांनी पैसे जमा केले होते आणि त्याच्यातून पूर्ण बड्डे माझा म्हणजे 1000-1200 रुपये झाले होते. तर त्याच्यातून मी तो माझा बड्डे साजरा करायसाठीच पैसे त्यांनी सुरुवातीलाच म्हटलं होतं का हे पैसे मी मम्मीसाठी जमा करते म्हणून बड्डे बनवायसाठी. तर बघा, माझ्या 10 वर्षाच्या मुलाने माझा बड्डे साजरा केलेला आहे, म्हणजे करायचा आहे. तर बघा मी काय काय आणलेले आहे त्यांनी मला बड्डे गिफ्ट. तर ही बघा, ही साडी आणलेली आहे. केक कट करताना मी म्हणजे दाखवीनच साडी घालणार आहे. तर ही बघा, ही साडी आणलेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं गिफ्ट हे बघा, हे कानातले पण आणलेले आहेत. तर कसे वाटलं कानातले आणि साडी तर नक्की सांगा. तर आता केक पण कट करायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवीन. तर मी हे कानातले तुम्हाला आता घालून दाखवणार आहे कसे दिसतात बघू. तर कसे वाटत ते बघा कानातले. खूप दिवसाचे हे कानातले पण मला घ्यायचे होते, तर फार जुनी पद्धत झाल्याच्या नंतर भेटलेली आहे ते कानातले पण मला.
तर बघा कसे वाटतात कानातले, मस्त वाटतात ना. तर अशी केलेली समीरनी माझ्या बड्डेची शॉपिंग. तर आता चला पुलाव वगैरे बनवते आणि मग त्याच्यानंतर केक पण कट करूया. तर चला भेटते थोड्या वेळाने. समीर बघा दोन शब्द बोलते. माझा बड्डे त्याला काय वाटलं म्हणून त्याने माझा बड्डे साजरा करत येतो.
कोणीच नव्हतं करत, कोणीच मम्मीचा बर्थडे नव्हतं करत. तर मी बोललो की मम्मी तू गल्ला आणून दे मला, मी तुला पैसे भरून तो बर्थडे करतो. मग मम्मी बोलली हो. तर गल्ला आणला. मग आम्ही हररोज 10-20 रुपये टाकत गेलो. बोलतात नाही.
तर चला दुसरा व्हिडिओ मी स्पेशल बनवन. समीरला काय वाटतं तर आता त्याला मी डायरेक्ट सांगितलं, त्याच्यामुळं त्याला समजेना काय बोलायचं. तर चला मग आता मी दुसरा व्हिडिओ टाकन, नाही तर मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटन तुम्हाला केक वगैरे कट करताना, नाहीतर तर मग याच्यातच टाकन. तर चला मग.